नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी शिवसेनेचं चिन्ह आणि पक्ष shinde गटाला दिलं. सगळ्यांना माहिती आहे की शिवसेनेचं चिन्ह आणि पक्ष हे shinde गटाला गेले. प्रत्येकजण आपली जे भूमिका मांडत, प्रत्येक ज्येष्ठ नागरिक, प्रत्येक ज्येष्ठ पत्रकार आणि प्रत्येक पक्षातील नेता आपली भूमिका मांडून जनतेसमोर स्पष्ट केली. प्रत्येकाने आपली भूमिका मांडत कोणी shinde गटाच्या बाजूने बोलत होता तर कोणी उद्धव साहेबांच्या बाजूने सहानुभूती दाखवत होता. मित्रांनो, पण तुम्हाला माहिती आहे का, सहानुभूती देणं चांगली गोष्ट आहे, पण आपण केलेल्या चुका या जनतेसमोर कधी ना कधी उघड होतच असतात आणि त्याचा परिणाम आपल्याला भोगावाच लागत असतो. आणि ह्या चुका उद्धवसाहेब ठाकरेंनी 5 वर्षापासून करत आले. एकतर भाजपाला सोडून दिलं, पवार साहेबांच्या सहमतीने मुख्यमंत्री पद हासिल केलं, त्यानंतर तो त्यांनी पाळलेला शब्द मोडला आणि भाजप त्यांच्यामुळे गोत्यात आलं. भाजपाला फरक पडला नाही, परंतु जो फरक पडत गेला तो उद्धव साहेबांना. त्यानंतर ज्या पदावर बसले त्या पदावर बसल्यानंतर त्यांच्याच पक्षातील त्यांच्याच नेत्यांनी त्यांना दगा दिला. हे कारणसुद्धा, चूकसुद्धा त्यांचीच होती, उद्धवसाहेब ठाकरेंची. आणि आज पक्ष आणि चिन्ह जर shinde गटाकडे गेलं त्याच्यातसुद्धा त्यांची चूक आहे. मित्रांनो, हे कोणत्या इतर पक्षाचे नेत्यांनी केलेलं नाही आहे, कारण इतर पक्षाचे नेते करू शकत नाहीत, केलंसुद्धा तर त्यांना हे फरक पडला नसता, पण त्यांच्याच पक्षातील नेत्यांनी त्यांचं चिन्ह आणि पक्षसुद्धा हिसकावून घेतलं. इथपर्यंत घडल्यानंतर ही चूकसुद्धा उद्धवसाहेब ठाकरेंचीच आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील जनता याबद्दल काय विचार करते आणि येणाऱ्या आगामी निवडणुका काळामध्ये महाराष्ट्रातील जनतेला खूप गोंधळ पिचकळत पडलेले आहेत. प्रत्येकजण विचार करत असतो की महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय घडेल. जर कदाचित महाराष्ट्रातील तज्ज्ञ, ज्येष्ठ पत्रकार हे shinde उद्धवसाहेब ठाकरेंच्या बाजूने बोलत आहेत, सहानुभूती दाखवत आहेत, कदाचित होऊ शकतं की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील जनता ही उद्धवसाहेब ठाकरेंच्या नेत्यांना, उद्धवसाहेब ठाकरेंना सहानुभूतीमुळे लीडवर येऊ शकतात आणि त्यांचे नेते निवडून येऊ शकतात. नाहीतर होऊ शकतं की योग्य पद्धतीने shinde साहेबांनी जे निर्णय घेतला, आजपर्यंत ते ज्या पदावर आहेत किंवा जे योग्य निर्णय त्यांना वाटला त्या रीतीने जर विचार केला तर कदाचित महाराष्ट्रामध्ये shinde गटाचे आमदार येऊ शकतात. ज्या निवडणुका आहेत येणाऱ्या काळामध्ये, ज्या आगामी निवडणुका आहेत, लोकसभा, विधानसभा, त्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातील जनता दाखवून देईल की आम्ही कोणाच्या सहानुभूतीने, आम्ही कोणाला सहानुभूती दाखवली हे महाराष्ट्रातील जनता दाखवून देईल. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवरती आपण महाराष्ट्रातील, भारतातील राजकीय किस्से, राजकीय घडामोडी आणि खास करून महाराष्ट्रातील जनता याबद्दल काय विचार करते हे तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.